नमस्कार मित्रांनो, मी जयेंद्र हंकारे, SunitasRecipeMarathi तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत सर्व महिलांचं काम सोपं. तर आपण काय करणार आहोत, तर आजची रेसिपी आपली आहे का तुम्ही ग्रेव्ही आपण बनवत आहोत. तर या ग्रेव्हीपासून तुम्ही पन्नास प्रकारच्या भाज्या यापासून तुम्ही बनवू शकताय. तर त्यासाठी काय काय इंग्रेडियंट्स लागत आहेत, तर चला आपण ते पाहूयात. तर आपण इंग्रेडियंट्स काय काय घेतलेत ते पाहूया. आपण कांदा घेतलेला आहे, त्यानंतर टोमॅटो आहे, आलं आहे, त्यानंतर लसूण घेतलेलं आहे, त्यानंतर एक कोथिंबिरीचे देठं आहेत, त्यानंतर काजू आपण भिजवून घेतलेले आहेत, त्यानंतर मिरच्या आहेत, त्यानंतर आपण तेल घेतलेलं आहे, त्यानंतर मीठ आहे, त्यानंतर मॅगीचा मॅजिक मसाला आहे आणि खडे मसाले आहेत. आता सर्वप्रथम काय करायचं आहे, आपल्याला हे टोमॅटो जे आहेत ते उकळायला टाकायचे आहेत. उकळल्यानंतर आपण त्याची साल काढायची आहे. पहा, हे टोमॅटो आता उकळलेले आहेत. अशा प्रकारे त्याची साल जी आहे ती वेगळी निघते. टोमॅटोची साल आपण काढून घेतलेली आहे. आता याची आपल्याला प्युरी करायची आहे. आता आपण एक पॅन घेतलेला आहे आणि त्यात थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापल्यानंतर आता आपल्याला हे जे खडे मसाले आहेत ते आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचे आहेत. खडे मसाले भाजल्यानंतर आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आलं टाकायचं आहे, त्यानंतर लसूण टाकायचं आहे, त्यानंतर जे कोथिंबीर देठ होते ते सुद्धा टाकायचे आहेत आणि मिरच्या होत्या त्यासुद्धा टाकून द्यायच्या आहेत. त्यानंतर हे जे भिजवलेले काजू आहेत ते सुद्धा आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आता यामध्ये हे जे मीठ आहे ते आपण टाकून घेत आहोत. आता आपल्याला यात पाणी टाकायचं आहे. हे सगळं भिजेल असं पाणी टाकून द्या. पाण्यामध्ये आपल्याला हे सर्व उकळायचं आहे. एकदा हलवून घ्या सर्व. अशा प्रकारे आता कांदा पूर्णपणे शिजलेला आहे. त्यामध्ये सर्व इंग्रेडियंट्स व्यवस्थित त्यामध्ये अर्क त्यामध्ये उतरलेला आहे. आता याची आपण प्युरी करून घेणार आहोत. आता आपण एक कढई घेतलेली आहे आणि त्यात आपण तेल टाकून घेत आहोत. त्यानंतर आपण जी कांद्याची पेस्ट केली होती ती आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर जी टोमॅटोची प्युरी आपण जी केली होती ती सुद्धा टाकायची आहे. आता दोन्ही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला ते चेक करायचं आहे. अशा प्रकारे शिजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मॅगीचा मॅजिक मसाला टाकायचा आहे.
त्यानंतर आपण जे लाल तिखट जे घेतलं होतं ते टाकायचं आहे. हे काश्मीरी लाल तिखट आहे, याने कलरसुद्धा खूप छान येतो. आता एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा झाकण ठेवायचं आहे. पुन्हा पुन्हा मध्ये आपल्याला एकदा चेक करायचं आहे आणि मध्ये मी थोडंसं तेल आणखी टाकलं होतं. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता ही आपली अशा प्रकारे ग्रेव्ही तयार झालेली आहे. पहा, असं तेल सुटलं का समजायचं आपली ग्रेव्ही तयार आहे. मित्रांनो, आपली जी ग्रेव्ही आहे ती आता तयार झालेली आहे. तर तुम्ही या ग्रेव्हीपासनं चवदार अशा पन्नास प्रकारच्या भाज्या तुम्ही यापासून बनवू शकता. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.